दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि वाटण्याचा सण. हा आनंद केवळ आपल्या घरापुरता मर्यादित न ठेवता समाजातील गरजूंपर्यंत पोहोचवण्याचा सुंदर उपक्रम कात्रप तलाव परिसरातील मॉर्निंग वॉक ग्रुपने हाती घेतला आहे. दररोज पहाटे आरोग्य आणि मैत्रीची नाती जपणाऱ्या या ग्रुपच्या सभासदांनी यंदा वेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी स्वतःच्या घरातून दिवाळी फराळासाठी लागणारे साहित्य, जसे की रवा, साखर, तूप, बेसन, पोहे, सुकामेवा तसेच तयार चकल्या, करंजा, लाडू इत्यादी पदार्थ मोठ्या प्रेमाने जमा केले. हे सर्व साहित्य त्यांनी जवळच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना देण्यासाठी एकत्र आणले. या उपक्रमामागे एक भावनिक विचार दडलेला आहे. आपण दर सकाळी आरोग्यासाठी एकत्र येतो, तर समाजासाठीही काहीतरी चांगलं करणं हीच खरी आरोग्याची खूण आहे. ग्रुपच्या सदस्यांनी स्वतः शाळेत जाऊन मुलांशी संवाद साधला. त्यांना फराळ देताना त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाचे हास्य पाहून सगळ्यांचे डोळे पाणावले. कात्रप तलाव मॉर्निंग वॉक ग्रुपचा हा छोटासा पण अर्थपूर्ण उपक्रम समाजात एक सुंदर संदेश देतो. दिवाळीचा खरा प्रकाश म्हणजे केवळ दिव्यांचा उजेड नव्हे, तर आपुलकीचा आणि माणुसकीचा प्रकाश आहे.